श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, सोमवार पाच ऑगस्ट या दिवसापासून सुरू होत आहे श्रावण महिना. तर श्रावण महिन्याला सर्वात पवित्र महिना मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये विविध सण आणि व्रत वैकल्य येत असतात. तर बघा, या श्रावण महिना चालू होण्याआधी येणार आहे अमावस्या. तर आषाढ महिन्यातील अमावस्या चार ऑगस्ट रोजी आहे. तर बघा, चार ऑगस्ट रविवारी आहे आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर बघा, या आषाढ महिन्यातील अमावस्येला दीप अमावस्या सुद्धा म्हटले जाते. तर या आषाढ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील सर्व दीपपूजन केले जाते. आपल्या घरातील जे काही दिवे आहेत, समया आहेत किंवा छोटे मोठे जी काही तुमची दिवे ते आहेत ते सर्व घासून स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. तर बघा, अशा प्रकारे ही अमावस्या साजरी केली जाते. म्हणूनच बघा, या अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या घरात काही सेवा आणि उपाय करायला हवेत. या सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते. त्याचबरोबर बघा, श्रावण मासाला सुरुवात होणार आहे आणि श्रावण मासाला सुरुवात होण्याआधीच आपण दर अमावस्येच्या दिवशी आपण काही उपाय आणि सेवा करतच असतो. त्याचनुसार आपण या अमावस्येच्या दिवशी सुद्धा आपल्या घरामध्ये काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर त्या कोणत्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, ही आषाढ अमावस्या चातुर्मासातील पहिली अमावस्या आहे. तर बघा, या आषाढ महिन्यातील अमावस्येच्या तिथीला खूप महत्त्व आहे. या अमावस्येला भगवान विष्णू यांची सेवा केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच त्यांचा कृपाआशीर्वाद सुद्धा आपल्यावर राहतो. तसेच बघा, या आषाढ महिन्यामध्ये आपल्या पितरांची सेवा करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर बघा, या आषाढ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपले घर अगदी स्वच्छ करायचे आहे. तर बघा, घर स्वच्छ करत असताना आपल्या घरामध्ये आपण पूर्णतः स्वच्छता ठेवायची आहे. तर बघा, आपल्याला घर स्वच्छ करत असताना संपूर्ण घर अगदी कानाना कोपरा आपल्याला अगदी स्वच्छ करायचा आहे आणि स्वच्छ करायच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकायचे आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दारिद्र्यता दूर होते आणि नकारात्मक शक्तीसुद्धा बाहेर पडतात. म्हणूनच बघा, आपल्या घरातील संपूर्ण स्वच्छ करत असताना आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्या घरातील स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याला हळदीचे लेपन करायचे असते. हे हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरातील जी नकारात्मक शक्ती असते किंवा वाईट शक्ती, बाई वाईट बाधा असतील या सर्वसुद्धा आपल्या घरातून काढता पाय घेतात. म्हणूनच अमावस्या तिथीला संपूर्ण घराची स्वच्छता करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या तिथीला आपल्याला पितरांना सुद्धा तर्पण द्यायचे आहे आणि आपल्या पितरांची सेवा क-, करायची आहे. तर बघा, या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांना सद्गती मिळावी, आपल्याला आपल्या पितृदोषातून मुक्तता मिळावी यासाठी आपल्याला काही प्रयत्न करायचे आहेत.
तर बघा, आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला आपल्या पितरांसाठी काही सेवा करायची आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला सकाळी लवकर उठून शक्य झाले तर तुम्ही गंगेमध्ये स्नान करू शकता. तर बघा, गंगेमध्ये स्नान करणे सगळ्या लोकांना शक्य होत नाही. तर अशा लोकांनी काय करायचे, तर बघा, पवित्र नदी जर असेल तर या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करावे आणि आपल्या पितरांना तर्पण द्यावे. आणि जर तेही शक्य नसेल तर बघा, आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे गंगाजल मिसळायचे आहे आणि थोडेसे काळे तीळ मिसळायचे आहेत. असे आपल्याला आंघोळ करायचे आहे आणि त्यानंतर आपल्या पितरांना सद्गती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे हे स्नान केल्याने आपल्या पितरांचा दोष कमी होतो. आणि त्याचबरोबर बघा, अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी एक सेवा करायची आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला पितरांसाठी पितृअष्टक म्हणायचे आहे आणि आपल्या ज्या काही चुका झालेल्या आहेत यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि क्षमायाचना मागायची आहे. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी आपण ही केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तसेच बघा, अनेक लोकांना पितृदोषाचा त्रास असतो. तर या पितृदोषाच्या त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला दर अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सुद्धा पूजा करायची असते. तर बघा, ज्यांना पितृदोष असतो त्यांच्या घरातील वातावरण हे अगदी खूप वाईट असते आणि ज्या घरामध्ये पितृदोषाची लक्षणे असतात त्यांच्या घरामध्ये आपापसात भांडणे होतात, कुठलेही काम मार्गी लागत नाही किंवा आलेले पैसे टिकत नाहीत. अशा प्रकारच्या अनेक अडचणी असतात. घरातील व्यक्ती सतत आजारी पडणे, घ हातात पैसा आली तर आला तरी तो टिक न टिकणे आणि घरामध्ये सतत वाद कलह होणे यासारख्या बऱ्याच गोष्टी त्या घरामध्ये घडत असतात. म्हणूनच बघा, पितृदोषातून मुक्तता मिळवण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची सेवा करायची असते. तर बघा, सकाळी लवकर उठायचे आहे आणि आपल्याला आंघोळ झाल्यानंतर पिंपळ वृक्षाची सेवा करायची आहे. तर बघा, आपल्याला पिंपळाच्या पिंपळाच्या बुडाशी पाणी घालायचे असते. तर पाणी घालताना आपल्याला स्वच्छ पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ मिसळून हे पाणी आपल्याला पिंपळ वृक्षाला घालायचे आहे. त्यानंतर बघा, आपल्या पिंपळाच्या झाडाखाली बसून पितृअष्टक म्हणायचे आहे किंवा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा केल्याने हळूहळू आपला पितृदोष कमी होतो. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला या अमावस्येच्या दिवशीसुद्धा संध्याकाळी पितरांसाठी ही एक सेवा करायची आहे. ती सेवा म्हणजे आपल्याला पिंपळ वृक्षाखाली एक दिवा लावायचा आहे. तर बघा, हा दिवा लावल्याने आपल्या पितरांना सद्गती मिळते आणि आपल्याला पितृदोषातून मुक्तता मिळते. तर बघा, संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे मोहरीचे तेल घालायचे आहे आणि त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि हा दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली दक्षिण दिशेला तोंड करून हे हा दिवा आपल्या पितरांच्या नावाने लावायचा आहे आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी हा दिवा लावला तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सर्व समस्या दूर होतात आणि आपला पितृदोषसुद्धा दूर व्हायला लागतो. म्हणूनच बघा, या अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांसाठी ही केलेली सेवा खूप महत्त्वाची ठरते. म्हणूनच दर अमावस्येला आपल्या पितरांसाठी ही सेवा करणे खूप गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर बघा, जर आपले पितृ संतुष्ट असतील तर कुठल्याही कामामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत आणि आपले सर्व कामे आणि आपल्या कामामधील सर्व अडथळे हे दूर होतात.
तसेच बघा, अमावस्या तिथी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी आगमनाची तिथी मानली जाते. तर या अमावस्येच्या दिवशी आपल्या घराची संपूर्ण स्वच्छता करायची असते हे आपल्याला माहीतच आहे. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, आपल्या घरातील दारिद्र्यता सर्व दूर व्हावी म्हणून आपल्याला लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करायची असते आणि त्याचबरोबर भगवान विष्णू यांची सुद्धा पूजा करायची असते. तर बघा, या अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. आणि त्याचबरोबर बघा, संध्याकाळी दिवे लागणीला माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास राहावा, तिचे अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे, तिचा वास आपल्या घरामध्ये निरंतर असावा यासाठी बघा दिवे लागणीला आपल्याला आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर माता लक्ष्मीच्या आगमनासाठी एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा म्हणजे आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि बघा, अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीच्या आगमनासाठी हा दिवा लावायचा असतो. तर हळदी कुंकू आणि आपल्या उंबरठ्यावर अक्षदा व्हायच्या आहेत आणि माता लक्ष्मीसाठी आपल्याला हा दिवा लावायचा असतो. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला दिवे लागणीला माता लक्ष्मीच्या आगमनासाठी ही सेवा करायची असते. आणि त्यानंतर आपल्याला घरामध्ये देवघरासमोर दिवा लावायचा आहे आणि माता लक्ष्मीसाठी आपल्या घरामध्ये वास करावा, तिचे अखंड वास्तव्य आपल्या घरामध्ये राहावे म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक प्रकारचा धूर आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर बघा, मातीची पंती घ्यायची आहे किंवा मातीचे एखादे भांडे घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला कापूर, थोडीशी हळद आणि दोन लवंगा आणि आपल्याला थोडेसे गाईचे शुद्ध तूप घ्यायचे आहेत आणि दोन तमालपत्र घ्यायचे आहेत. तर बघा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला त्या का कापूर जाळायचा आहे आणि त्यानंतर बघा, जो धूर होईल तो संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे बघा, आपल्या घरातील सर्व दरिद्रता बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे किंवा जी दरिद्रता आहे, नकारात्मक शक्ती आहे किंवा वाईट बाधा असतील त्या सर्व बाधा आपल्या घरातून काढता पाय घेतात. म्हणूनच बघा, या अमावस्येच्या दिवशी या सर्व सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मी आगमनाची तिथी मानली जाते. म्हणूनच माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये व्हावे म्हणून आपल्याला या सेवा आणि उपाय करायचे असतात. त्याचबरोबर बघा, ही आषाढ अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या. तर या आषाढ अमावस्येच्या दिवशी दीपपूजन केले जाते. तर प्रत्येकाने आपल्या घरामधील सर्व दीप आहे ते उजळवून त्यांची पूजा करायची आहे. आणि त्याचनंतर बघा, या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचे आहे आणि त्यांचे औक्षण करायचे आहे. तर बघा, सर्व दीप आणि त्यांची पूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील सर्व लहान मुलांना ओवाळायचे आहे, त्यांचे औक्षण करायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे. तर बघा, दिव्यांच्या लख प्रकाशाप्रमाणे आपल्या मुलांचेही तेज वाढावे, त्यांची बौद्धिक क्षमता वाढावी आणि त्यांचं प्रगती व्हावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर या सेवा आणि उपाय केल्याने सर्व समस्या दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामधील सर्व दारिद्र्यता, सर्व वाईट दोष किंवा वाईट बाधा असतील त्या सर्व आपल्या घरातून काढता पाय घेतात.
आणि या अमावस्येच्या दिवशी सर्व सेवा आणि उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता शक्ती येते आणि आपल्या घरामध्ये सर्व वातावरण हे सुखी, आनंदी आणि चांगले राहते. म्हणूनच दर अमावस्येला प्रत्येक महिलांनी आपल्या घरामध्ये या सर्व सेवा करायला हव्यात. तर बघा, आपण व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे या दीप अमावस्या किंवा आषाढ अमावस्या या दिवशी केल्या जाणाऱ्या सर्व सेवा आणि उपाय आपण पाहिले. तर या सेवा आणि उपाय आपल्याला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.